भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी अमरावती जिल्ह्यात हजारो रोहिंग्या व बांगलादेशी राहत असल्याचा आरोप केला होता. यासाठी त्यांनी वारंवार अमरावतीत दौरे करून वातावरण तापवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप होत होता. मात्र काँग्रेसचे खासदार खासदार बळवंत वानखडे यांनी माहितीच्या अधिकारातून जिल्हाधिकाऱ्यांकडे मागितलेल्या माहितीनुसार जिल्ह्यात एकही रोहिंग्या किंवा बांगलादेशी नागरिक नसल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. खासदार वानखडे यांनी सांगितले की खोटी माहिती पसरवून अमरावती जिल्ह्याचे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न होऊ नये, प्रशासनाने यावर आळा घालावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. यावेळी पत्रकार परिषदेत माजी राज्यमंत्री काँग्रेस नेत्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, माजी आमदार वीरेंद्र जगताप, शहर काँग्रेस अध्यक्ष बबलू शेखावत, ग्रामीण काँग्रेस अध्यक्ष बबलू देशमुख यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
अमरावतीत किंवा अमरावती शहरात पूर्ण तालुक्यात, अंजनगाव तालुका असेल, अचलपूर तालुका असेल किंवा इतर सगळे तालुके असतील, या तालुक्यात फिरून जिल्ह्यात त्यांनी जो गवगाव केला ते प्रशासनानं स्पष्ट केलं की इथे रो-, एकही रोहिंग्या नाही. तरी पण ते वारंवार कुठला तरी दबाव आणून हे प्रशासनाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यास भाग पाडतायत, म्हणून हे निषेधार्ह आहे. आमची प्रशासनाला या निमित्तानं विनंती आहे की असं चुकीचं काम आपण करू नये. नाही, अ, जे किरीट सोमय्या जे आहे माजी खासदार, हे अमरावतीत वारंवार येऊन, अ, जे काही अमरावतीचं वातावरण खराब करत आहेत, त्यांना, अ, सुरुवातीला, सुरुवातीलाच त्यांची मागणी होती की अमरावती जिल्ह्यात रोहिंग्या आहेत, फार मोठ्या प्रमाणावर रोहिंग्या आहेत. पण त्याच्यानंतर प्रशासनानं पूर्ण छाननी केली. प्रशासनानं छाननी करून, अ, जे जन्ममृत्यूचे दाखले दिले, त्यांच्यावर जे ऑब्जेक्शन घेतलं होतं ते सुद्धा त्यांनी, अ, प्रशासनाने, अ, तपासणी केली आणि तपासणी केल्यानंतर एकही जिल्ह्यात रोहिंग्या किंवा बांगलादेशी नाही असंच प्रशासनानं स्पष्ट केलं. तरी पण किरीट सोमय्या हे वारंवार अमरावतीत येत असून जातीय सलोखा बिघडवण्याचं काम सातत्यानं ते करत आहेत. दाखले देत असताना हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ईसाई जे काही धर्म, धर्म, धर्म असतील त्या धर्माचे सर्वच लोकांना दाखले मिळाले होते. पण ते दाखले दिल्यानंतर काही ठिकाणी स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा काही ठिकाणी, अ, थोड्या मायनर चुका असतील, त्या चुका संदर्भ च्या संदर्भात प्रशासनाच्या लक्षात आलं. प्रशासनाच्या लक्षात आल्यानंतर ते दाखले सुद्धा त्यांनी रद्द केले. परंतु दाखले रद्द केले, अ, एकही रोहिंग्या किंवा बांगलादेशी नाही, तरी पण वारंवार वारंवार किरीट सोमय्या हे अमरावतीत येऊन प्रशासनावर दबाव टाकून विशिष्ट लोकांवर, अ, एफ आय आर करण्याची किंवा गुन्हे दाखल करण्याचे, अ, निर्देश देत आहेत. म्हणून ते कुठेतरी चुकलेलं आहे आणि हे असं होता कामा नये. अमरावती जिल्हा, जिल्ह्यात जे सलोख्याचं वातावरण आहे ते किरीट सोमय्या यांनी बिघडू नये.